बॅक मित्रांनो, माझं नाव आहे राहुल गवई, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज बऱ्याचशा दिवसांनी आपण फेशियल व्लॉग्स बनवत आहे. तर आज आपण कशावर बसलेलो आहे? हा आहे माळूचा आहे, पाहू शकता तुम्ही, एकदम ग्राउंड लेवलच्या सध्या घडीला आपण हे पहा माळूच्यावर आहे. हे पहा, पाहू शकता तुम्ही. आणि हे पहा जे मागचं रान आहे, हे पहा आपल्या मागे काय आहे, आपल्या मागे ज्वारी. आणि आपण माळूच्याचा व्हिडिओ बनवायसाठी आलो होतो आणि सध्या खेरीज आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण झालेला आहे, त्यासाठी आपण फेशियल व्लॉग्स बनवत आहे. तर बरेचसे दिवस झाले, कमीत कमी 5-10 वर्ष झाले माळूचा बनवला नव्हता त्यासाठी. आणि त्यावेळेस काही फोन नव्हता आपल्याजवळ आणि माईक पण नव्हता आणि चॅनल पण नव्हतं. तर आता आपण हा व्हिडिओ आपण अपलोड करूया कॉलेजला गेल्यानंतर कॉलेजच्या वायफायवर. हा आहे माळूचा आपला. हा असा गावातल्या गाव पातळीच्या लोकांना कसा जे बाजरं ज्वारी राखण्यासाठी हे माळूचा बनवून लागतो. तर हा माळूचा फार उत्कृष्ट दर्जेचा बनवलेला असतो. झोपण्यासाठी रात्री झोपू पण शकता याच्यावर आणि दिवसा पाखरं राखणं लागतात. हा फ्रंट सेल्फी व्हिडिओ आहे, त्यामुळे जास्त काही दिसत नाही याच्यात. हे पहा, त्यामुळे आपण जास्तही दाखवू शकत नाही. आणि हा जो हे फेशियल, हे पहा, याला एक असे असते काय उतरायला सीडी तर लावली नाही, बनवली नाही, फाटा आहे हा. तर हे असे असे असते. हे पहा, इथं बॉटल आहे आणि तुम्ही पाहू शकता. तर हा असा व्हिडिओ आहे. मी सकाळी सकाळी उठल्या उठल्या व्हिडिओ बनवायला आलो, त्यामुळं असा दिसत आहे मी सध्या. त्यानंतर आता मी घराकडे जाणार आहे आणि तुम्हाला सूर्यफुलाची आपली एक स्टोरी टाकतो मी हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो. मी तुमचा राहुल गवई, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. Signing in Rahul Gawai Vlogs.